Nach ga ghuma हा चित्रपट सध्या महाराष्ट्रात खूप गाजतोय. संपूर्ण महाराष्ट्रभर या चित्रपटाचं खूप प्रमोशन झालं. या चित्रपटातील राणी म्हणजेच अभिनेत्री mukta barve प्रमोशनच्या वेळी भारतात नव्हत्या. त्यांच्या चार चौघी या नाटकाचे प्रयोग अमेरिकेत असल्यामुळे त्यांना महिनाभरासाठी अमेरिकेत थांबावं लागलं. तब्बल एका महिन्यानंतर मुक्ता भारतात परत आल्या आहेत. या महिनाभराच्या कालावधीत त्यांची या चित्रपटातील सहकलाकार अभिनेत्री namrata sambherao आणि संपूर्ण नाच ग घुमाच्या टीमनेच त्यांना खूप मिस केलं. namrata sambherao आणि madhugandha kulkarni यांनी mukta barve यांना एअरपोर्टवर welcome करून त्यांना सरप्राईज दिला आहे. Welcome back राणी असं लिहिलेला मोठा पोस्टर घेऊन त्यांनी मुक्तांचं स्वागत केलंय. त्यांचं हे सरप्राईज बघून मुक्ता बर्वेंना आनंदाचा धक्का बसला. तिघींनी मिळून या सिनेमातील गाण्यावर डान्सही केलाय. त्यांना पाहण्यासाठी एअरपोर्टवर चाहत्यांची गर्दी जमली होती. तुम्हाला कसा वाटला nach ga ghuma हा चित्रपट? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.